आज आपल्या सोबत आहेत जिल्हा परिषद शाळा निकुंबे येथील स्मिता सराफ मॅडम. मॅडमांनी खेळातून शिक्षण हा एक सुंदर असा उपक्रम राबवलाय आणि दोनशे पेक्षा जास्त खेळ आपल्या शाळेतील मुलांकडून करून घेतलेत. चला तर हा उपक्रम त्यांनी कसा राबवला त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
मुलांच्या विकासात खेळाचं महत्त्व काय अ, याविषयी जरा सांगा.
हो, बरोबर. मुलांचा जर आपल्याला सर्वांगीण विकास करायचा असेल, आता बघतोय आपण की अभ्यास वगैरे गोष्टींना आपण भर देतो, परंतु मुलं खेळणं विसरत आहेत. म्हणजे मी जवळजवळ कोरोनापासून जास्त या गोष्टी लक्षात यायला लागल्या की मुलांचा स्क्रीन टाइम वाढलाय. मग तो मोबाईल असो, कॉम्प्युटर असो किंवा मग टीव्ही असो. आणि मुलं थोडी रिकामी राहिली की मुलांना कंटाळा येतो.
बरोबर.
मग त्यांना आपण मित्र गोळा करून खेळावं किंवा थोडंसं मोकळ्या हवेत जावं किंवा घरात काही बैठे खेळ खेळावे, हे काही मुलांच्या लक्षात येत नाही. मग मुलं सारखी सांगतात कंटाळा आला, कंटाळा आला, मग द्या मोबाईल, लावा टीव्ही. आता खरं म्हणजे मुलांना खेळायला सांगणं हे अपेक्षितच नाहीये. खेळणं ही मुलांची सहज प्रवृत्ती आहे. अगदी मातेच्या गर्भामध्ये असताना म्हणा किंवा तीन महिन्याचं बाळ असं किंवा तीन वर्षाचं किंवा त्याहूनही मोठी मुलं, कोणत्याही वयामध्ये माणसाला खेळायला आवडतं आणि ही सहज प्रवृत्ती आहे, नैसर्गिक आहे. मग ते मूल बंगल्यातलं असो का एखाद्या आदिवासी वस्तीतलं गरीबाचं लेकरू असो, कोणताही असो, सुशिक्षित अशिक्षित किंवा कोणत्याही परिवारातलं मूल असो, ते खेळतं, त्याला खेळायला आवडतं.
हम्म, हम्म.
आणि बघा काही ठिकाणी साधन सामुग्री नसते, खेळायला वस्तू नसतात, पण तरीही जी उपलब्ध सामुग्री आहे, मग एखादी बॅट असेल किंवा एखादी फळी असेल, कोणत्याही वस्तूचा मुलं, आता चेंडू जर नसेल, मुलांना खेळायला आवडतं ही त्यांची सहज प्रवृत्ती आहे. आणि मुलं जर खेळत नसतील ती मात्र खरंच गंभीर गोष्ट आहे. आता आपल्याकडे बघा काय होतं की मुलांना सारखा अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, आणि मग अभ्यास करतात ती मुलं सगळ्यांना आवडतात. आणि काही पालक, आता मी शिक्षिका असल्यामुळे माझ्याकडे बरेच पालक तक्रार करतात की अहो मॅडम ती मुलगी अभ्यास करत नाही, माझी मुलगी अभ्यास करत नाही. पण अहो पहिलीतली मुलगी जर खेळत असेल, ती सतत खेळते म्हणे. आता पहिलीतलं मूल, लहान मूल खेळत खेळणं हे उलट अत्यंत नैसर्गिक आहे, त्यांनी ते खेळायलाच हवं. उलट आपल्याकडे त्यांना खेळण्यापासून रोखलं जातं. मी तर पालकांना नेहमी सांगते की अभ्यास आणि खेळ असेल तर मुलांना आधी खेळू द्या आणि मग त्यांचा अभ्यास घ्या.
बरोबर. हम्म.
टवटवीत प्रसन्न मुलांनी तो जास्त चांगल्या पद्धतीने ती मुलं ग्रहण करतात. म्हणून अभ्यास महत्वाचा आहे आणि खेळ नाही असं नाहीये, खेळ ही तितकाच महत्वाचा आहे. कारण खेळाचे जे अनेक फायदे आहे त्यापासून आपण मुलांना जेव्हा खेळापासून लांब ठेवतो तेव्हा त्यांना ते फायदे मिळत नाहीत.
अ, निश्चितच मॅडम, अ, तुम्ही अगदी खरं सांगितलं. पण आजच्या घडीला जर आपण बघायला गेलं म्हणजे आपण ग्रामीण भागाचा विषय सोडून शहरी भागात जर आपण बघायला गेलं तर आपण बाहेर जर अ, खेळ खेळायचे मग पैसे देऊन आपण मुलांना क्लासेस लावतो आणि ते खेळ मुलांना खेळण्यासाठी अ, उत्स्फूर्त करत.
बरोबर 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 बरोबर. अगदी अगदी खरं आहे.
अनेक अडचणी आहेत, खरी गोष्ट आहे. खेड्यांमध्ये सुद्धा काही याला साधन सामुग्री नसते, शहरामध्ये जागा नसतात, काही वेळ नसतो.
हम्म, हम्म.
परंतु माझं असं म्हणणं आहे की जिथे इच्छा आहे, where there is a will there is a way.
बरोबर.
इच्छाशक्ती असते, आपलं मूल खेळावं तर थोडंसं आपल्याला ट्रॅक सोडून थोडंसं बाहेरही पडलं पाहिजे आणि त्यासाठी थोडा त्याग करावा लागला तरी हरकत नाही. आणि माझं एक म्हणणं आहे, आता सगळ्यांकडे एक एक मूल आहे, स्वाभाविक मुलांना घरात खेळायला सवंगडी मिळत नाहीत.
हम्म.
मग काय होतं, ते येऊन जाऊन ते गेम खेळणं, टीव्ही बघणं या व्यतिरिक्त त्यांना पर्याय उरत नाही. मग माझं म्हणणं आहे की आता माझ्या शेजारच्या फ्लॅटमधल्या किंवा माझ्या शेजारच्या मुलाशी आपल्या मुलांना मैत्री जोपासण्यासाठी जर आपण प्रोत्साहन दिलं तर आपोआप मुलांना मैत्री, मित्र मैत्रिणी मिळतात आणि मूल एकाकी राहत नाही. आता बघा, तुम्हाला एकदा खेळाचे फायदे जर बघितले तर ते खूपच फायदे आहेत.
हम्म, हम्म.
ते फायदे मिळवण्यासाठी आपल्याला काही अनेक पर्याय शोधावे लागतील. आता मी तुम्हाला सांगितलं की खेळणं ही बालकाची सहज प्रवृत्ती आहे. जर बालक खेळत नसेल तर समजून जायचं की हे ॲबनॉर्मल गोष्ट आहे, मूल न खेळणं.
हम्म, हम्म.
आता बघा, शरीर जर निरोगी राहायचं असेल, आता आपण बघतो मुलं हुशार आहेत परंतु फिटनेसच्या बाबतीत मुलं बरीच मागे पडतात. आता याला अनेक कारण आहेत. ते म्हणजे तुम्ही जंक फूड खाता, बाहेरचं खाता, चटकमटक मुलांना खायला हवं असतं, सकस आहाराकडे दुर्लक्ष होतं. आता जर शरीर मुलांचं आता सर्वांगीण विकास ज्याला म्हणतो आपण, भावनिक, बौद्धिक, शारीरिक, मानसिक हे सर्व प्रकारे, तर त्यांना खेळ हा खूप महत्वाचा आहे. कारण शरीर जर निरोगी हवं तर हालचाली आवश्यक आहे. आपलं शरीर एका ठिकाणी बसून राहण्यासाठी झालेलं नाहीये, आपण हालचाली करणं हे अपेक्षित आहे.
बरोबर. हम्म.
आता खेळामुळे शरीर तर तंदुरुस्त राहतच, पण मन निरोगी राहतं. आपण बघतो मुलं हल्ली दुर्मुखलेली, नाराज, फिकटलेली अशी दिसतात. तुम्ही जर त्यांना खेळायला जर प्रवृत्त केलं तर मुलं आपोआप टवटवीत राहतात. खेळामुळे सर्व स्नायू आणि अवयवांमध्ये कार्यक्षमता येते. म्हणजे त्यामुळे काय होतं, ताणतणाव पण कमी होतो. जे मूल खेळतं, बघा खेळामुळे तुमच्या मनातले ताणतणाव, जी काही चिंता असते त्याचा निचरा होतो. खेळामुळे वजन नियंत्रित होतं. आता बघा, माझ्या बालपणी मी कधी जाड मुलं आम्हाला दिसायची नाही, लहान मुलं तरी निदान.
हम्म, हम्म.
आता आपण बघतो की मुलं बसतात, टीव्ही पाहतात, वेगवेगळ्या वस्तू, जंक फूड खातात बसल्या जागी. त्याचा परिणाम असा झाला की जाड मुलं सुद्धा लहान वयात ओबेसिटी ज्याला आपण म्हणतो त्या जाडपणाचंही प्रमाण वाढत आहे आणि ही चिंताजनक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, शरीराची लवचिकता. शरीर सर्व अंगाने वाकवतं हे खेळामुळे शक्य होतं.
हम्म.
खेळामुळे सामाजिक कौशल्य निर्माण होतात. बघा, हल्ली एक एकटी मुलं आहेत तर त्यांना दुसऱ्याशी समायोजन साधणं हे थोडंसं अवघड होतं. किंवा मी शाळेमध्ये बघते की गटामध्ये काम करताना मुलांचे मतभेद होतात, रुसवे फुगवे येतात.
हम्म, हम्म.
पण त्याऐवजी तुम्ही जर त्यांना सतत खेळ घेतले तर आपोआप त्यांच्यामध्ये सामाजिक कौशल्य निर्माण होतात आणि जीवन कौशल्य. बघा, मुलं पटकन निराश होतात हल्ली आपण बघतो, किंवा चिंताग्रस्त होतात, त्यांना वेगवेगळे मानसिक आजार होतात.
हो.
अशा वेळेला तर मुलं खेळत असतील, मग खेळामध्ये हारजीत असते, त्यामुळे हार सुद्धा मुलं खिलाडूपणाने स्वीकारतात, संघामध्ये खेळायला लागतात आणि संघभावना निर्माण होते.
बरोबर.
बघा, आपण जेव्हा एखाद्या संघामध्ये खेळतो, दहा अकरा लोकांच्या संघामध्ये किंवा जोडीने खेळतो, आपोआप गटामध्ये काम करण्याची भावना किंवा आपल्या कर्णधाराचे आदेश ऐकणं या सवयी माणसाला, मुलांना लागतात. इतरांना मदत करणं, संघामध्ये काम करणं म्हणजे ज्याला आपण आता भाषेत टीम वर्क म्हणतो, हार जीत खिलाडूपणे स्वीकारणे.
हम्म हम्म.
आपण बघतो किरकोळ गोष्टींवरून मुलं आत्महत्या करत आहेत किंवा त्यांचं मानसिक आरोग्य धोक्यात येत आहे.
बरोबर.
अशा वेळेला जीवनात या गोष्टी घडणार आहेत, त्यांना कसं तोंड द्यायचं, हा जीवनाचा संघर्ष कसा आपण त्याचा सामना करायचा हे मुलांच्या लक्षात यायला लागतं.
हम्म हम्म.
नंतर निर्णय क्षमता, खेळात अनेक वेळा आउट करणं, बॉल फेकणं किंवा असे अनेक निर्णय आपल्याला त्यावेळेला घ्यावे लागतात, म्हणजे निर्णय क्षमता सुद्धा त्यांची वाढते. तर्क करणं, विचार करतात, पुढे काय होणार आहे याचा अंदाज बांधतात. आत्मसन्मान, आता ज्यावेळेला मी एखाद्या खेळामध्ये चांगली कामगिरी करते, एखादा गोल करते, एखादा रन काढते, एखादा आउट करते, स्वाभाविक माझा आत्मसन्मान वाढतो, माझा आत्मविश्वास सुद्धा वाढतो आणि शारीरिक तंदुरुस्ती तर आहेच.
बरोबर.
आणि मी तर म्हणते लहान मुलांनीच नाही, प्रत्येक प्रत्येक व्यक्तीने, ती कोणत्याही वयोगटाची असो, महिला असो, पुरुष असो, त्यांनी खेळलं पाहिजे, कारण ते खेळाचे फायदे खूप जास्त आहेत.
हम्म हम्म.
शारीरिक तंदुरुस्ती आपण बघतो की अनेकदा सैन्यामध्ये भरतीच्या वेळेला किंवा पोलीस भरती किंवा जिथे जिथे शारीरिक क्षमतेचा प्रश्न येतो, अनेकदा हुशार मुलं तिथे मागे पडतात.
हम्म.
मग ही शारीरिक तंदुरुस्तीसाठी त्यांनी खेळलं पाहिजे. रक्ताभिसरण वाढतं, खेळामुळे रक्ताभिसरण वाढतं, मानसिक आरोग्याचा आपण आता विषय काढलाच. शैक्षणिक कामगिरी सुधारते. आता तुम्हाला जेव्हा वाटतं की तुमचं मूल अभ्यास करतंय म्हणजे हुशार होईल असं नाहीये, आपोआप तुम्ही खेळामधले चांगले फायदे त्यांना, त्यांची जी कामगिरी आहे ती अभ्यासातली सुद्धा वाढते.
बरोबर.
म्हणजे खेळ आणि अभ्यास एकमेकांना पूरक आहे खरं म्हणजे.
हम्म हम्म हम्म.
या दोन्ही गोष्टी जर समांतर चालल्या तर तुम्हाला दोन्ही गोष्टींचे फायदे होतील. दुसरी गोष्ट एकाग्रता. आपण बघतो आता माझ्या वर्गातही बघते मी की मुलं कितीही तुम्ही चांगला उपक्रम घ्या, पाच दहा मिनिटाच्या वर त्यांची एकाग्रता टिकत नाही, ज्याला आम्ही शिक्षण सत्राच्या. मग अशा वेळेला देहभान हरपून खेळणं जे आता खूप दुर्मिळ होत चालली गोष्ट, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित प्रयत्न करावे लागणार आहे. मुलांची एकाग्रता पण वाढते, मेंदूचं कार्य सुधारतं. बघा मेंदूला सतत काहीतरी खुराक चांगल्या अर्थाचा हवा असतो, जो मिळत नाही. आपण आपल्या मेंदूमध्ये काय करतात आता, वेगवेगळ्या रील्स असतील, वेगवेगळ्या काय काय बघतो आपण, त्याच्यामधून काय होते मेंदूमध्ये खूप कचरा जमा होतो ऍक्च्युली.
हम्म हम्म हम्म.
तर हा कचरा जर आपल्याला दूर करायचा असेल तर तो मेंदू चांगल्या कामामध्ये आपण लावला तर आपोआप मेंदूचं कार्यही अतिशय चांगल्या पद्धतीने चालायला लागतं. आणि आताच्या ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे आपल्याला अपेक्षित आहे की मानसिक, भावनिक, बौद्धिक, शारीरिक या सर्व अंगांनी मुलांचा, म्हणजे ज्याला आमच्या शिक्षण शास्त्रात आम्ही म्हणतो तीनशे साठ अंशात जर मुलांचा विकास व्हायचा असेल तर खेळाची जोड त्याला अभ्यासाला पण दिली पाहिजे. चमत्कार घडेल यात शंका नाही.
नक्कीच. पण आपण जर आज बघायला गेलं ना मॅडम, मी मगाशी जसं म्हटली तसं जे आउटडोअर गेम आपण खेळतो त्यासाठी आपल्याला पुरेसे पैसे द्यावे लागतात आणि सगळेच लोक पैसे देऊ शकतात असं नाहीये.
बरोबर. बरोबर. हम्म.
आणि जर घरामध्ये जर कुठले खेळ खेळायचे म्हटले तर आजच्या घडीला तर मुलांना कॅरम आहे किंवा अशी छोटी छोटी जी खेळ आहेत, खेळून खेळून आपण सारखे किती खेळ खेळणार.
बरोबर. हा.
परंतु तुम्ही जो उपक्रम राबवलेला आहे दररोज एक नवा खेळ, म्हणजे एक रोज नवा खेळ खेळायचा म्हटला की त्यासाठी आपल्याला डोकं खूप लढवावं लागतं आणि रोजचा एक नवीन खेळ म्हटला की ते आपल्याला सुचतही नाही.
बरोबर. हो. अगदी अगदी अगदी.
पण मग हे तुम्हाला कसं सुचलं की रोज एक नवीन उपक्रम आपण शोधावा?
हो हो, छान प्रश्न आहे हा. काय झालं मॅडम, माझ्याकडे बऱ्याच वर्षांनी पहिलीचा वर्ग आला आणि पहिलीच आता मी पन्नाशी, मी जवळजवळ पंचावन्न वयाची आहे आज, आणि माझ्या पुढे येणारे मूल हे सहा वर्षाचं, म्हणजे साधारण माझ्या नातवंड किंवा त्याहून पण लहान वयाचं समोरचं मूल आहे माझ्याकडे.
हम्म हम्म
पस्तीस मुलं माझ्याकडे आली. आता मला सांगा, त्यांचा परिवार, त्यांचा तो म्हणजे त्यांचा जो शेजार पाजार आहे किंवा त्यांचं जे काही घर आहे, घरातली प्रेमळ माणसं आहेत, या सगळ्यांना सोडून जेव्हा ते साडेपाच सहा वर्षाचं मूल शाळेमध्ये येत आहे, त्यावेळेला मला त्याच्या घरच्यापेक्षा काहीतरी जास्त आणि वेगळं देणं अपेक्षित आहे. कारण जर मुलांना शाळा आवडली, शिक्षक आवडला, शिक्षकाचे उपक्रम आवडले, आपोआप त्यांची उपस्थिती वाढते, गळती कमी होते, मुलं अभ्यासात रस घ्यायला लागतात आणि उत्साहाने मुलं शाळेत येतात आणि घरी जाताना उत्साही असतात.
बरोबर. हम्म बरोबर.
हे सगळे फायदे मला खेळाचे मी अनुभवले स्वतः. मग मी म्हटलं पहिलीच्या वर्गाला अपेक्षित पूर्ण वेळ तर शिकवणं अपेक्षित नाही.
हम्म हम्म.
साडेपाच वर्षाचं मूल तास दोन तास नवीन गोष्ट शिकू शकेल, यापुढे नाही. मग वाचन लेखन बाकी सराव झाल्यानंतर मी मुलांना पहिल्याच दिवशी सांगितलं, मी मुलांना आवडावी म्हणून मी हा एक माझा एक स्वार्थी विचार आहे हा, की मी मुलांना कशी आवडेल आणि म्हणून मुलांना शाळा आवडली, की हा माझा सगळा स्वार्थी विचार होता. मग मुलांना सांगितलं मी पहिल्याच दिवशी की उद्या आपण एक खेळ घेऊ. मग मुलं एकदम उत्साही झाली की कोणता खेळ घेताय. मग मी त्यांना मला जो माहिती होता एक खेळ सांगितला. दुसऱ्या दिवशी मुलांनी आल्याबरोबर सांगितलं, मी दिसल्याबरोबर, मॅडम आपण तो खेळ केव्हा घेणार आहे. मी त्यांना म्हटलं आज आपला अभ्यास झाला की आपण आपला खेळ घेऊ. आणि मग हळू मग मुलं विचारायला लागली उद्या कोणता खेळ, जातानाच विचारायला लागली. मग मी परत विचार करायला लागले उद्या कोणता खेळ घ्यायचा, मग परवा कोणता खेळ घ्यायचा. मग मध्ये थोडे पावसाळ्याचे दिवस होते, बाहेर खेळ घेणं शक्य नव्हतं, मग इंडोर वर्गामध्ये खेळ घेणं, असं सिलसिलाच एक सुंदर म्हणजे एक प्रवासच सुरू झाला.
हम्म
मी सांगते आता काही वेळेला आता मी माझे पारंपरिक खेळ मी जे लहानपणी खेळत होते ते घेतले.
हम्म हम्म.
मग हळूहळू माझ्या सहकारी शिक्षकांची चर्चा सुरू केली. मग मला जे भेटले त्यांना म्हणायचे तुम्ही कोणता खेळ खेळायचा नवीन शोधलं. मग समाज माध्यमही माझ्या हाताशी होती.
अच्छा.
मग मी या सगळ्यांचा उपयोग करून मुलांना मग सांगायला लागले की उद्या ना आपण उद्या तुम्ही बिस्किट घेऊन या, उद्या बिस्किटांचा खेळ घ्यायचा आपल्याला, उद्या आपण असं घेऊ.
हम्म
मग काहींसाठी मी उपलब्ध साहित्याचा वापर केला, काहींना किरकोळ साहित्य बनवावं लागलं, म्हणजे काही पट आखावा लागला.
हम्म
मग बाकीचे आपले पारंपरिक खेळ होते, बुद्धिबळ होतं किंवा समजा त्यांना सापशिडी होती, लुडो होता, कॅरम होते, गोट्या होत्या, लगोरी होती.
हम्म
मग एकाच गोष्टीचा अनेक प्रकारे वापर, जसं लगोरी आहे, लगोरी हा खेळ तर आपल्याला माहिती आहे, मग डोळ्याला रुमाल बांधून लगोरी फोडणं, पहिल्यांदा रुमाल न बांधता फोडणं, अशा प्रकारे उपलब्ध साहित्याचाच मी वेगवेगळ्या प्रकारे वापर करायला लागले.
हम्म
म्हणजे कागदी ग्लास असतील, चेंडू असतील. आता आमच्या शिक्षकांकडे बरंच शैक्षणिक साहित्य पण असतं, आणि आम्हाला एक जादुई पिटारा नावाची एक वस्तू मिळाली आहे. त्याच्यामध्ये अनेक बालवाडीतून पहिलीत जाणाऱ्या किंवा नवीन शिकणाऱ्या मुलांसाठी त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर साहित्य असतं.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये एक खेळ होता मासे पकडण्याचा खेळ. आता मी तुम्हाला गंमत सांगते की मासे पकडणे, मी मुलांना नाही उद्या मासे पकडणार आहे. मुलं प्रश्न विचारायला लागले की मग आपण धरणावर जाणार आहे का, आपण काय करणार आहेत, मग तिथे पाण्याची भीती वाटते मला वगैरे, ही चर्चा झाली. त्यांना म्हटलं तुम्ही या तर खरी.
हां, हां.
एकदम पालकांचे फोन पण आले, मॅडम तुम्ही तलावावर नेणार आहे का मुलांना?
हं, हं.
म्हटलं नाही हो, मी वर्गातच घेणार आहे तो खेळ, तुम्ही चिंता करू नका.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये एक जो एक कागदी मासे, त्यांना त्या माशांच्या डोळ्यांना एक रिंग लावलेली, एक लोखंडी छोटीशी, आणि त्याचे गळ तयार केलेलं, गळाला एक चुंबक लावलेला.
हं, हं. हं. अच्छा.
आता मुलांना सांगितलं की फक्त हाताचा वापर करायचा आणि हा मासा फक्त इथे दुसऱ्या हाताने खाली करायचा, बाकी पूर्ण वेळ एका हाताचा वापर करायचा. स्पर्धा लावली त्यांची.
हं, हं.
आता त्याचा उपयोग आता वरवर हा खेळ आपल्याला गंमत दिसतोय की मासे पकडतायत मुलं, गंमत तर आहेच, खेळामध्ये गंमत आलीच पाहिजे, पण त्याबरोबर हस्तनेत्र समन्वय जो पुढे लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी, जास्त वेळ बसण्यासाठी मुलांना गरजेचं आहे.
हं.
म्हणजे असे खेळ एक एक शोधत गेलो आम्ही. आणि मग काही मुलांनी पण मदत केली, काही मुलांच्या पालकांनी मदत केली की हा पण खेळ घ्या. असं करत करत आमची ती खेळांची यात्रा सुरू झाली आणि मुलांमध्ये त्याचे खूप सुंदर परिणाम दिसून आले.
अच्छा. अ, पण या सर्व उपक्रमातून एक वेगळा आनंद तुम्हाला देखील मिळत असेल या
अगदी अगदी. आता तुम्हाला सांगू का, मुलांबरोबर मी सुद्धा लहान झाले. मुलं आणि मी एक एक गंमत करायची मात्र की मी प्रत्येक वेळेला डेमो म्हणजे आपण जो आधी जे प्रात्यक्षिक देतो त्या प्रात्यक्षिकामध्ये मी खेळ खेळायचे, खेळून दाखवायचे मुलांना.
हं, हं. हं.
स्वाभाविक माझंही बालपण परत आलं आणि मी पण म्हणजे काय म्हणतात आता पन्नाशी नंतरचं हे बालपण मला पण खूप आवडून गेलं आणि मुलांना पण त्यांच्याबरोबर खेळणाऱ्या मॅडम आहेत म्हणून वयातलं आणि पदामधलं अंतर कमी झालं आणि मुलांनाच वाटायला लागले की एक आपली आजी आहे, आपली मावशी आहे, त्यामुळे मुलं पण माझ्या जवळ आली, तेवढा जिव्हाळा वाढला आणि हा प्रवास खूपच सुंदर होता.
अच्छा. खरोखर खूप सुंदर असा प्रवास आहे मॅडम तुमचा. अ, पण या उपक्रमातून तुम्हाला काय परिणाम जाणवले मॅडम? अ, म्हणजे अ, मुलांना खेळातून शिक्षण कशा पद्धतीने मिळालं आणि त्यांचा अनुभव तुम्हाला अ, कसा ऐकायला मिळाला त्याविषयी?
बरोबर बरोबर. इथे मी तुम्हाला एक मुद्दा सांगते की खेळ म्हणजे केवळ खेळ घेतला नाही मी. हा खेळामध्ये मग वेगवेगळ्या कृती घेतल्या, काही गमतीदार खेळ घेतले, काही गटातले खेळ घेतले, काही जोडीचे खेळ घेतले, काही वैयक्तिक परफॉर्मन्स दाखवणारे खेळ घेतले, डिजिटल खेळ सुद्धा घेतले.
हं.
आता आमच्याकडे एक इंटरॅक्टिव्ह टीव्ही आहे, त्याचाही उपयोग आम्ही काही डिजिटल खेळ सुद्धा घेतले आम्ही त्याच्यामध्ये, काही मोबाईलवर पण वेगळे खेळ अडचणीला घेतले.
हां, हां.
म्हणजे अनेक साहित्य वापरून परिसरातलं किंवा मुद्दाम आमच्याकडे जे आलेले ते, मग काही शब्द अक्षर किंवा अंक कार्ड यांचाही मी भरपूर वापर केला.
हं, हं.
रुमालासारख्या सुद्धा वस्तूचं आपल्याला छान साहित्य म्हणून वापर करता येतो. म्हणजे हा प्रवास इतका सुंदर होता ना की याच्यामध्ये काय झालं माहिती का, शिक्षक आणि मुलं यांच्यातलं अंतर कमी झालं, मुलं गटामध्ये काम करायला लागले, मुलांचं जे एकमेकांची पटत नाही, वाद होतात, या गोष्टी दूर झाल्या.
हं, हं.
गट दरवेळेला बदलते ठेवले मी.
अच्छा.
आणि मुलांना त्यातून आनंद यायला लागला की मुलं, मी माझं एक असं कायम असं म्हणजे शिक्षिका म्हणून तत्व आहे की रोज मुलं येताना आनंदाने आलं पाहिजे आणि जातानाही तितक्याच आनंदाने गेलं पाहिजे. त्याच्याकडे घरी आम्ही काय मजा केली या शाळेमध्ये हे सांगायला काहीतरी त्याच्याकडे असलं पाहिजे, त्याच्या आजीला आणि आईला सांगायला.
हं.
त्याचा परिणाम असा झाला की मुलांमध्ये जवळीक वाढली, त्यांचं जे बॉन्डिंग होतं एकमेकांतलं ते वाढलं.
हं, हं.
मुलांमध्ये एकमेकांना समजून, आता बघा काही मुलांचं वाचन लेखनात जी मागे होती त्यांना त्यांचेच मित्र मदत करायला लागले.
बरोबर.
म्हणजे त्यांची मदत, एखाद्याला एखादी कृती जमत नसेल, आता मणी ओवणं असेल, फुलं ओवणं असतील, अशा अनेक गोष्टी गटाने केल्यामुळे काय झालं, त्यांच्यामध्ये संघभावना निर्माण झाली.
हं, हं. हं, हं.
आणि काही वेळेला मुलांच्या लक्षात यायला लागले की आता आपल्याला हे जमलं नाही, पण आपण अजून एकाग्रतेने हे काम जर केलं असतं तर आपल्याला जमेल.
जमेल.
पुढच्या वेळेला अधिक चांगल्या पद्धतीने मुलं प्रयत्न करायला लागली. आणि अजून मी एक, एक अजून छान गोष्ट केली की स्टेटसला त्या त्या दिवशीच्या कृती ठेवायला लागले की पालकही बघायला लागले की आमच्या मुलांनी काय केलंय, आमची मुलं शाळेत कशी मजा करतायत.
हं, हं.
मुलं स्वतः बघायला लागले स्टेटस, आणि त्यातला जो विजेता विजेता होता तो प्रोफाईलला ठेवणं, ते अशा अनेक गोष्टी मी केल्या.
हं. बरोबर.
वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती खेळ मांडणं, त्याचा परिणाम असा झाला की पालक, आता मुलं मी तुम्हाला सांगते की पहिली तू बऱ्याचदा मुलं शाळेत यायचा कंटाळा करतात.
हं, हं.
माझ्या वर्गात पस्तीस मुलांमधून बत्तीस ते तेहतीस मुलं नियमित हजर होती, कारण त्यांना माहिती होतं माझ्या आईबरोबर मी एक दिवस गावाला गेलो तर माझा आजचा खेळ बुडेल, माझ्या शाळेत खूप गंमत होईल मी नसताना.
हं, हं.
म्हणजे मुलांचा शाळेत येण्याचा उत्साह वाढला, मुलं टवटवीत प्रसन्न दिसायला लागले. आणि जेव्हा वर्गाचा जिवंत प्रसन्न असतो, स्वाभाविक शिक्षकालाही छान वाटतं, पालकांचाही ताण कमी झाला. मुलं अभ्यास करत नाही, मुलं शाळेत यायचं नाही म्हणतं, रडतोय. आता माझ्या वर्गामध्ये मी तुम्हाला सांगते, आताही मुलांचे फोन येतात की मॅडम आम्हाला सुट्टीमध्ये करमत नाही, आपल्या शाळेत आपण किती छान खेळ घेत होतो.
अच्छा.
काही मुलं, काही खेळ मुलं घरी पण खेळायला लागली, म्हणजे फुलांची रांगोळी असेल किंवा आता बटन शिवणं मुलांना शिकवलं, मुलं घरी करून बघायला लागले त्या गोष्टी.
हं, हं. हां, हां.
नंतर मी ज्या वस्तू जे खेळ घरी घ्यायचे त्यांना सांगितलं होतं की सुट्टी दिवशी तुम्ही शाळा शाळा खेळायचं, मुलांना बोलवायचं आणि हे खेळ घ्यायचे.
हं.
म्हणजे मी जे घेत होते त्याचं प्रतिबिंब बरोबर त्यांच्या गल्लीमध्ये, घरामध्ये, परिवारामध्ये दिसायला लागलं. मुलं आत्मविश्वास मुलांचा वाढला, मुलं बोलायला लागली. आता काही मुलं कशी असतात की वर्गामध्ये बोलत नाहीत फारशी, एखाद्या कृतीमध्ये सहभागी होत नाही.
हं, हं.
मग त्यावेळेला त्या मुलांना आपल्यामध्ये सामील करणं आणि तो आनंद त्यांनाही मिळवून देणं. आता मी तुम्हाला सांगते, साधा अगदी टंग ट्विस्टर्स असतात किंवा पझल बनवणं, मुलं पझल बनवायला लागली की कागद चिकटवणं, कापायचा, तो जोडून चित्र तयार करायचं.
हं. अच्छा. हं.
म्हणजे साध्या साध्या टाकाऊ वस्तूतून आपल्याला काही वस्तू बनवता येतील हे मुलांना कळायला लागलं. आणि जेव्हा मुलं हे काही करतात ना, म्हणजे एक मी तुम्हाला सांगते, एकही पाऊल पुढे गेला कालच्यापेक्षा मूल, तर ती प्रगती आहे. तर मूल आनंदाने शाळेत वावरायला लागलं, आत्मविश्वासाने वावरायला लागलं. आणि माझ्या असं लक्षात आलं की मुलांचा शैक्षणिक आलेख सुद्धा चढता आहे त्यामुळे.
की मुलांचं सामाजिकरण, जे कौशल्य असतात, सामाजिक प्राणी आहे माणूस, म्हणजे कौशल्य बोलणं, व्यक्त करणं, चर्चा करणं, ही कौशल्य सुद्धा मुलांमध्ये विकसित झाली. म्हणजे माझं हेच म्हणणं आहे की आनंदी मूल, मूल आनंदी असलं. आता बघा काही गोष्टी अशा आहेत की नुसत्या गमतीसाठी पण करता येतात.
बरोबर.
म्हणजे शिक्षकी पेशामध्ये अनेक गोष्टी आम्ही हेतुपुरस्सर करतो हे जरी खरं असलं तरी निखळ आनंद देणाऱ्या अनेक गोष्टी असतात. जसं टंग ट्विस्टर मी तुम्हाला बोलले, काही अगदी साधे साधे खेळ असतात की ज्याच्यामध्ये मुलं आनंद लुटतात, हसतात.
हम्म.
तर त्यामध्ये मुलांना, आणि तुम्हाला खरं सांगू का, जगातलं सुंदर, सर्वात सुंदर दृश्य जे आहे ते खेळणारं आणि हसणारं मूल. तर मुलं खेळत नसतील तर त्यांना खेळायला आपण पालक आणि शिक्षकांनी प्रवृत्त केलं पाहिजे. खेळणं हा वेळ वाया घालवणं नाहीये, खेळणं ही त्यांच्या प्रगतीचा एक मार्ग आहे.
बरोबर.
खेळातून मुलं अनेक गोष्टी शिकतात आणि म्हणून खेळणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर. हे झालं तुमच्याविषयी आणि तुमच्या विद्यार्थ्यांविषयी. पण मॅडम मला एक गोष्ट जाणून घ्यायला आवडेल की हे सगळे उपक्रम तुम्ही ज्यावेळेस घेतले आणि मुलांनी घरी जाऊन पालकांना सांगितले असेल की आम्ही असे असे खेळ रोज शाळेमध्ये खेळतो आणि त्यातून काहीतरी मुलांमध्ये बदल झाला असेल, पण मग यावर पालकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला कशा मिळाल्या?
यावर पालकांच्या प्रतिक्रिया पण खूप छान आल्या. हा, तरी एकदम पालक मला म्हणाले बरं का, आता कसं असतं ते पालक जे आहेत ते साधारण शिकलेले असतात, ग्रामीण भागातले पालक. मग त्यांना काय वाटतं, मी त्यांना ते समजावून सांगितलं मुद्दाम. काही पालकांचं समुपदेशन करावं लागलं की तुम्हाला जे वाटतंय ती कृती निरर्थक नाही.
बरोबर.
आता बघा, एक सहा महिन्याचं बाळ जेव्हा एकावर एक वस्तू रचत असतो तर तो त्याचा टाइमपास नसतो, त्यामध्ये तो एकाग्र होऊन काहीतरी ते बॅलन्सिंग, त्या आकाराचा काहीतरी तो तुलना करतो, म्हणजे त्या अनेक गोष्टी त्याच्यात अपेक्षित असतात.
हम्म.
तेव्हा त्यांना मी एवढं सांगितलं की ही मुलगी रोज येते आहे शाळेत, शिकवायचं काय आणि कसं ते आम्ही बघू, मूल खेळलंच पाहिजे, त्यांना खेळायलाही प्रवृत्त करा. मूल घरी रोज एक ते दीड तास खेळलंच पाहिजे.
बरोबर.
उलट एक वेळ थोडा त्यांनी लहान वर्गांमध्ये अभ्यास कमी केला तर चालेल, कारण आम्ही ते वर्गामध्ये शिकवतच असतो मुलांना.
हम्म.
मग हळूहळू परिणाम असा झाला की मुलं खेळायला पण लागली, अभ्यास पण करायला लागली. आणि पालकांना रिझल्टशी मतलब आहे, पालकांना मुलाला वाचता येत आहे, लिहिता येते, संख्याज्ञान आहे, ते योग्य प्रकारे लिहितंय हे त्यांना दिसतंय तर ते तक्रार करणारच नाही ना. आणि एक मला सांगा, साडेपाच सहा वर्षाचं मूल किती तास त्यांनी अभ्यास केला पाहिजे? त्यांनी खेळलं तर पाहिजेच की नाही.
बरोबर.
अर्धा एक तास घरी आणि शाळेमध्ये जे शिक्षक शिकवतात तेवढा अभ्यास मुलांना भरपूर आहे. मग त्यांनी खेळलं पाहिजे, सुट्टीच्या दिवशी त्यांनी दोन चार तास जास्त खेळलं पाहिजे. हे मी पालकांचं समुपदेशन नेहमीच करते. काही वेळा त्यांना पटत पण नाही, हे पण नक्की सांगते, परंतु त्यांना मी माझा एक माझा हट्ट असतो की मी ते त्यांना पटवून देण्याचा माझा पूर्ण प्रयत्न असतो.
हम्म. अच्छा. आणि मॅडम आता सध्या आपण बघितलं तर मे महिन्याच्या सुट्ट्या आहेत आणि मी सुरुवातीला जसं म्हटली तसं मुलं जर घरात असतील तर मुलांना एकतर मोबाईल हवा किंवा मग मुलांना टीव्ही हवा आणि या व्यतिरिक्त आपण बघितलं तर आजच्या धावपळीच्या जीवनात पालकांना देखील मुलांना बरोबर खेळण्यासाठी वेळ नसतो.
बरोबर. बरोबर. वेळ नाही, वेळ खरं.
तर अशा वेळेस आपण मुलांशी कशा पद्धतीने संवाद साधू शकतो किंवा घरामध्ये आपण मुलांशी कशा प्रकारे खेळ खेळू शकतो की ज्यातून त्यांच्या ज्ञानातही भर पडेल?
अगदी अगदी बरोबर. बघा, माझं बालपण आणि आता माझ्या नातीचं बालपण जर बघितलं तर सामाजिक परिस्थिती खूप बदललेली आहे. आमच्या वेळेला माध्यमं कोणतीच नव्हती, तर आम्ही बाहेर मोकळ्या हवेमध्ये आणि रिकाम्या वेळात घरात खेळत होतो.
हं.
भावंड होती, शेजारी पाजारी होते आणि सामाजिक परिस्थिती खूप वेगळी होती. आपलं मूल कोणाकडे निर्धास्तपणे सोपवून देणं ही त्यावेळची सामाजिक परिस्थिती वेगळी असल्यामुळे शक्य होतं.
बरोबर.
आताच्या संकुचित छोट्या परिवारामध्ये आणि आसपास ज्या घटना घडतात त्यावेळेला खरोखर म्हणजे आपण थोडंसं भयभीत पण होतो.
हं, हं.
आपलं मूल कोणाच्याही ताब्यात निर्धास्त द्यावं अशी सामाजिक परिस्थिती आता राहिलेली नाहीये. पण स्वाभाविक आहे, एक मी तुम्हाला सांगते की आई बाहेर पडायला लागली हेही मान्य आहे, परंतु आता एकटं मूल काय करेल, तर आपण थोडंसं त्यासाठी आता वेळ द्यायला हवा. आणि नवीन नवीन गोष्टी त्यांना आता बघा, ही सुट्टी जर आपण विचार केला की मुलांसाठी एक सर्व्हिसिंग, नवीन काही शिकणं, नवीन कौशल्य आत्मसात करणं याची जर संधी, आणि खरोखर कितीतरी आता माझ्या पालक, मी जेव्हा आता शाळेच्या परिसरात गेले तर पालक म्हणतात, मॅडम तुम्ही कसं काय सहन करता या मुलांना, यांनी आम्हाला कंटाळून सोडलंय, या मुलीला मी खूप कंटाळले, कधी शाळा सुरू होईल असं पालकांनाही वाटतं आणि मुलांनाही वाटतं काही वेळेला.
हं, हं.
मग अशा वेळेला माझं असं मत आहे की मुलांना आपण बघा थोडंसं एक वेळापत्रक आपल्या पद्धतीने आखून दिलं की थोडंसं घरी वाचन, थोडासा खेळ आणि थोडंसं मग एखादं शेजारचं मूल आपल्याकडे आलं किंवा आपल्या एखाद्या विश्वासाच्या ठिकाणी काही मुलं गोळा केली, आपलं मूल पाठवलं, तर मला असं वाटतं आता त्यासाठी आपल्याला मुद्दाम प्रयत्न करावे लागतील. कारण ज्या गोष्टी आता बदलत्या सामाजिक परिस्थितीत सहज घडत नाहीये त्या आपल्याला मुद्दाम घडवून आणाव्या लागतील. आणि माझ्या एक हे पण लक्षात आलं की बघा, काही गोष्टी मुलांना जमत नाहीयेत मोबाईलच्या अतिरेकामुळे किंवा त्यांना काही फायदे झालेलेच आहेत की मुलं वेगवेगळी भाषा शिकतायत मोबाईलमुळे, त्यांना काही वेगळ्या भाषा पण यायला लागल्या, काही तंत्र पण त्यांना कळायला लागलं.
बरोबर. हं, हं.
परंतु काय होतं माहिती का, त्यांना एकही धड येत नाही असं पण होतंय काही वेळेला.
बरोबर.
एक मी एक प्रयोग आता काल परवाच मी एका एका प्रवासामध्ये एका मुलाला विचारलं मी की आता ते दहा वर्षाचं मूल होतं, त्याला विचारलं की बाबा रे तुझी आई, माझी आई या विषयावर एक पाच वाक्य बोल.
हं, हं. हं.
आता तसं बघितलं तर ही खूप किरकोळ गोष्ट आहे, म्हणजे खूप मोठं कौशल्य नाही ते.
बरोबर.
एका नऊ दहा वर्षाच्या मुलाच्या दृष्टीने फार मोठं कौशल्य नाही की दहा एक पाच वाक्य तुझ्या आईविषयी तू बोल. तर माझ्या असं लक्षात आलं की ते मूल एकाही भाषेत नीट बोलू शकत नाहीये आणि त्याला त्याच्या स्वतःच्या आईविषयी सुद्धा एक पाच ओळी साध्या बोलता येत नाहीये.
हं, हं. बरोबर.
म्हणजे ही काही कौशल्य आहेत जी खूप गरजेची आहे आणि शैक्षणिक करिअरच्या दृष्टीने तर खूपच महत्वाची आहे.
हं, हं.
त्यामध्ये सुद्धा मुलं मागे पडत आहेत, म्हणजे एकाग्रता तर गेलीच आहे. मग म्हणून मग मला असं वाटतं की यासाठी काही पालकांचा गट म्हणून समजा एक पाच शेजारी असतील तर त्यांनी मिळून काही गोष्टी करायला हरकत नाही. संध्याकाळी मुलाला कोणीतरी एका पालकांनी शेजारच्या चार पाच मुलांना मिळून कुठेतरी थोडंसं फिरायला लांब नेणं, एखाद्या ठिकाणी भेटी देणं, साधे साधे खेळ आहेत. आता आम्ही आमच्या लहानपणी जे छोटे छोटे खेळ होते, पाटावर नुसता प टाकला, त्याला काय आपण चंगस म्हणतो बघा, चिंचोक्यांचा वापर करून, अगदी साध्या साध्या कृती आहेत की त्या खेळण्यात मजा पण येते.
हम्म. हो, चिंचोक्यांचा वापर.
मग तुम्ही हे हेतुपुरस्सर प्रयत्न करायला हवे. आणि मी तर म्हणते की पालकांनी आधी त्यांचा मोबाईल थोडासा बाजूला ठेवायला पाहिजे, म्हणजे तू खेळ रे.
सगळ्यात महत्वाची.
हा, सगळ्यात महत्वाचं. आता म्हणजे मी तुम्हाला सांगते की जर मुलाला खेळायला जोडीदार नसेल तर आई किंवा वडील किंवा त्याची भावंडे किंवा जे कोणी असतील घरातले, आजी आजोबा, यांनी थोडंसं लहान व्हायला काही हरकत नाही की अरे माझ्या लहानपणी मी हे काय बघतो तुला जमतं काय.
हम्म.
अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता एक बिस्किटांचा खेळ आहे की नुसता कपाळावर ठेवायचा, हात मागे बांधायचे आणि ते नुसत्या मान आणि तोंडाच्या तोंडाची हालचाल करून ते तोंडात टाकणं. अनेक गमतीदार खेळ. आपल्या घरात जर तीन पिढ्या असतील तर तीन पिढ्यांनी मिळून जर खेळ शोधले आणि थोडंसं दोन चार पालकांशी संपर्क केला तर मुलांना उन्हाळ्याची सुट्टी ही आपल्या पालकांनाही शिक्षा वाटणार नाही आणि मुलांनाही म्हणजे ती आनंददायी वाटेल, नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल.
बरोबर. हम्म.
यासाठी पालकांनी किंवा शेजाऱ्यांनी मिळून खास हेतुपुरस्सर असे प्रयत्न करायला हवे असं मला वाटतं.
बरोबर. अ, आणि मॅडम, आपण जर बघितलं आज तर काही पालक असे आहेत की जे मुलांना खेळण्यासाठी बाहेर अ, सांगून सांगून कंटाळतात की बाहेर खेळायला जा, बाहेर खेळायला जा. आणि काही पालक असे आहेत की अ, मुलं खूप खेळत असतात, खूप खेळत असतात, त्यांना सारखं अभ्यासासाठी किंवा घरात येण्यासाठी त्यांना सांगावं लागतं.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
असे देखील पालक आहेत. तर असे अ, पालक किंवा जे शिक्षक असतील तर यांच्यासाठी तुम्ही जाता जाता काय सांगाल?
मी जाता जाता हेच सांगेन की मुलांना खेळू द्या, मुलांना अभ्यास करू द्या, पण कोणत्याही वयाचं मुलं असो खेळणं सोडू नका. त्यांचे काही छंद असतील, आता एखादी मुलगी गाणं शिकत असते, एखादं नृत्य शिकणार असते, एखादे वाद्य वाजवतात काही मुलं, त्यांना ते करू द्या.
हम्म.
ते त्यांच्या दृष्टीने त्यांचा ताण घालवणार आहे. त्यामुळे अभ्यास एका अभ्यास, परीक्षा एका परीक्षा, एक एक मार्कासाठीची धडपड, या व्यतिरिक्त मुलांना तुम्ही जर या गोष्टीही दिल्या तर थोडंसं मला म्हणूनच मी मला शक्य तेव्हा पालकांचं समुपदेशन करते, शिक्षकांचंही करते. नुसता गुण गुणात्मक शिक्षण नाही, आपल्याला गुणांचा विचार नाही करायचा, गुण ते तर करणारच आहोत, परंतु मुलांना खेळा खेळू द्या. बघा तुम्हाला खेळा मुलं सर्वार्थाने बहरताना दिसतील आणि तुम्ही तो चमत्कार बघालच.
नक्कीच. अ, ज्या पद्धतीने आपण म्हणतो की अ, खेळातून मुलांचं शारीरिक अ, शिक्षण जे आहे ते तर फार महत्वाचंच आहे, परंतु मानसिक अ, शिक्षण सुद्धा त्यांचं फार महत्वाचं आहे आणि प्रत्येक खेळातून काही ना काही मुलांना शिकायला मिळतं.
हो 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 हो.
आणि मी काय म्हणते, एखाद्या खेळातून नसेलही शिकायला मिळत तर त्यातून मिळणारा निखळ आनंद याचं मोल आपल्याला करता येईल का, ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. बघा, मुलं टाळ्या टिपतात, एखाद्या खेळात स्वतःच्याच चुकीवर हसतात, गंमत उड्या मारतात, खिदळतात. तर काही वेळेला निखळ आनंद सुद्धा महत्वाचा असतो. तो मुलांना आपण तो निर्भेळ आनंद, तो निखळ आनंद मुलांना आपण मिळवून दिला पाहिजे आणि तो खेळाच्या माध्यमातून आपण अगदी सुंदर रीतीने करू शकतो.
निश्चितच. अ, आज मॅडम तुम्ही आलात आणि तुमच्या अ, सुंदर अशा उपक्रमाविषयी माहिती सुद्धा जाणून घ्यायला मिळाली. खूप आनंद झाला आणि आपल्या इतर पालकांना देखील अ, तुमच्या उपक्रमाविषयीची माहिती मिळाली आणि कुठले खेळ आपण मुलांकडून खेळून घेऊ शकतो हे सुद्धा आजच्या या मुलाखतीतून नक्कीच आपल्या पालकांना मिळालं असेल. आणि मी तर म्हणेल की प्रत्येक पालकाने अ, दिवसभरातून काही क्षण का असेना आपल्या मुलांबरोबर खेळलंच पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे.
हो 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 अगदी अगदी क्वालिटी टाइम खूप महत्वाचा आहे.
हो, अ, तुम्ही आज इथे आलात आणि अ, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, तुम्ही सुद्धा मला इथे माझे विचार आणि माझे अनुभव प्रकट करण्याची एक सुंदर संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.